Mumbai Pune या दोन्ही महानगरांच्या मध्यावर karjat स्थानक वसलेलं आहे. तर karjat परिसर हा नागरिकीकरणाच्या दृष्टीने वाढत असून इथून मुंबई आणि पुणे यासह भारतभर प्रवास करणाऱ्या नागरिकांची संख्या देखील अधिक आहे. मात्र कोरोना काळात रेल्वेची वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली होती. त्यानंतर जनजीवन पूर्वपदावर आलं. तरीही या दरम्यान बंद झालेल्या रेल्वे गाड्या, लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांचे थांबे हे आजवर पूर्ववत झालेले नाहीत. याबाबत karjat railway passenger असोसिएशनकडून खासदार shrirang barne यांच्याकडे पाठपुरावा करण्यात आला होता. मात्र karjat railway प्रवाशांची समस्या काही केल्या पूर्ण सुटली नाही. याबाबत खासदार shrirang barne यांना विचारणा केली असता पहा ते काय म्हणाले.
या मार्गिकेवरती काम चालू आहे, आपल्याला माहिती असेल. कोरोना कालावधीमध्ये जे स्टॉप बंद केले होते त्याच्यातले 3 स्टॉप चालू केलेले आहेत. 7 स्टॉपची मागणी होती, पण प्रत्यक्षात 6 स्टॉप बंद केले होते. अजून 2 स्टॉप चालू करतोय आपण. या मार्गिके.
तर या उत्तरानंतर रेल्वे प्रवासी आक्रमक झाले आहेत. खासदार साहेब, जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही तुम्हाला निवडून दिलं होतं, पण तुम्ही प्रवाशांचा आणि पर्यायाने जनतेचा अपमान केला, असं म्हणत karjat railway passenger असोसिएशनने बारणे यांचे कान उपटलेत.
से आने जाने वाली ट्रेनों के अंदर पुणे से आने वाली ट्रेनों में बहुत सारी तकलीफ है। पुणे से आने वाली ट्रेन कोई रुकती नहीं है अभी, और passenger ट्रेन बंद कर दिए, सह्याद्री एक्सप्रेस बंद कर दिए, उसके बाद भुसावल एक्सप्रेस बंद कर दिए। उससे पब्लिक को बहुत तकलीफ हो रही है। रेलवे से आने जाने वाले जो लोग हैं, बड़े उम्र के लोग हैं, कुछ पेशेंट लोग हैं, उनको भी बहुत सारी तकलीफ होती है। जहाँ तक कि रेलवे के कर्मचारियों को भी बहुत तकलीफ हो रही है। और इसकी वजह से हम लोगों ने बहुत सारे टाइम पे खासदार साहब से भी इसके लिए हम लोगों ने मुलाकात की, उनके साथ वो पत्र व्यवहार भी किया और उसके साथ जैसे साथ में हम लोगों ने रेलवे मंत्री जी से भी वक्त लिया, उन्होंने हमें मंत्रालय में बुलाया और पूरा दिन बिठा के रखा। यहाँ तक कि हम लोग शाम तक उनका इंतज़ार करते रहे, उन्होंने हमसे मुलाकात नहीं की। ये हमारा अपमान भी है, हमारे karjat से आने जाने वाले जो लोग passenger लोग हैं उनका भी ये अपमान है। तो कहना यही चाहते हैं कि भाई आप लोग को हमने चुन के दिया है तो उसका थोड़ा आप ख्याल कीजिए। और
कर्जतकरांना मोठ्या प्रमाणामध्ये रेल्वेच्या ज्या समस्या आहेत त्यांना सामोरं जावं लागत आहे की कोरोनाच्या आधीच्या काळामध्ये ज्या एक्सप्रेस होत्या त्या karjat या ठिकाणी थांबत असत होत्या, परंतु आता कोणत्याही एक्सप्रेस या ठिकाणी थांबत नाही आहेत. पुण्याची जी passenger होती ती सुद्धा या ठिकाणी थांबायची आणि जेणेकरून नागरिकांचा जो प्रवास होता तो सोयीस्कर होत होता, परंतु ती passenger आज या ठिकाणी थांबत नाही आहे. त्यानंतर भिसेगावच्या बाजूला असलेलं जे तिकीट काउंटर आहे ते तिकीट काउंटरमध्ये फक्त 4 वाजेपर्यंत ते सुरू असतं, 4 नंतर ते बंद होतं. त्याच्यामुळे त्या नागरिकांना साधारण 700 ते 800 मीटरचा प्रवास करून या ठिकाणी तिकीट काउंटरसाठी यावं लागतंय. त्याच्यामुळे या अतिशय गंभीर बाबी आहेत. या सर्व बाबींसाठी माननीय खासदार साहेबांना आम्ही सर्व रेल्वे passenger च्या वतीने 2 वेळा निवेदन दिले, अनेकदा भेटी घेतल्या, परंतु त्यांनी कोणत्याही स्वरूपामध्ये आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही. अक्षरशः त्या निवेदनाला आम्हाला केराची टोपली दाखवलेली आहे, असा आमच्या संपूर्ण karjat passenger वतीने आमचा असा आरोप आहे त्यांच्यावरती. त्यानंतर
आजही karjat, नेरळ, भिवपुरी, शेलू, पनवेल, उरण या भागातील रेल्वे प्रवाशांच्या समस्या जैसे थेच आहेत. खासदार shrirang barne हे 10 वर्ष खासदार राहिलेले असताना आता आगामी काळात समस्या सोडवू हे म्हणणं कितपत योग्य आहे असा प्रश्न निर्माण झालाय. तर जनतेने फक्त लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा आणि तो आपली कामं करेल या आशेवरच बसायचं, असंच काहीसं चित्र मावळ मतदारसंघात असल्याचं पाहायला मिळतंय.